सुटला वीस सुटला. एक जण सुपर फास्ट गेला बाहेर माघारी, ड्रायव्हर पडला फिरून. वीस पळतोय. अतिशय सुंदर. गाडा क्रमांक वीस चा निकाल. वीस चा निकाल. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी टिटू रुद्रा ग्रुप अरबवाडी काले या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. टिट्टू रुद्रा ग्रुप अरबवाडी, सूरज सकुंडे, विकास सकुंडे अरबवाडीकरांचा उजवीला पाहिला रुद्रा आणि डावीला पाहिला कालेकरांचा टग्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
सेमीफायनल तीनचा निकाल. सेमीफायनल तीनचा निकाल. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी टिटू रुद्रा ग्रुप अरबवाडी काले या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या पिलावरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला टिट्टू रुद्रा ग्रुप अरबवाडी, सूरज सकुंडे, विकास सकुंडे, त्याचबरोबर स्मित पप्पू म्हात्रे कुंभारखानपाडा यांचा रुद्रा पाहिला आणि डावीला पाहिला कालेकरांचा टग्या. त्याबद्दल या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनलला पात्रली.
गाड्या बघायच्या, गाड्या पुढे गेलेल्या गाड्या धरायच्या.